नमस्कार मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. लास्ट व्हिडिओमध्ये आपण ही तोरणाची डिझाईन बघत आहोत आणि आता ती पुढे कंटिन्यू करणार आहोत. जास्त वेळ न घालवता मी आता डिझाईन विणायला सुरुवात करणार आहे. त्याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, या इथपर्यंत विणून झालेलं आहे. आता पुढे आपल्याला 8 साकळ्या घ्यायच्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 आणि 8. 3 साकळ्या सोडून चौथ्या साखळीत खांब विणायचा आहे. ओके, आणि आता पुढच्या प्रत्येक साखळीत आपल्याला खांब विणून घ्यायचा आहे. ओके ओके, आणि आता पुन्हा 5 साखळ्या, 1 2 3 4 आणि 5. हे पलटी मारून घ्यायचं आहे. मी 5 साखळ्या सोडलेल्या आहेत. इथे आपले जे खांब विणून झालेले आहेत, परत इथेच पुन्हा जो हा शेवटचा खांब आहे त्या खांबावर खांब विणायचा राहिला होता. ओके, तो विणून घेतला. असे टोटल 7 खांब झाले. आता 5 साखळ्या, 3 4 आणि 5. पुन्हा या शेवटच्या खांबावर खांब. ठीक आहे, पुन्हा 3 साखळ्या, 1 2 3 आणि पहिल्या 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुका खांब. पुन्हा 3 साखळ्या, 1 2 3, पुढच्या खांबावर खांब. हा जो मधला गॅप आहे तिथे 5 खांब, 1 2 3 4 आणि 5. मधल्या गॅपमध्ये 5 खांब विणून झालेले आहेत. पुन्हा हा जो पहिला खांब आहे त्या खांबावर खांब, असे टोटल 7 खांब विणून होतात. पुन्हा 5 साखळ्या, 1 2 3 4 5. इथे थोडीशी गल्लत झाली. आता ह्या खांबावर खांब घेतल्यानंतर पुन्हा पुढच्या 6 खांबावर खांब घ्यायचे आहेत. 1 हा पहिला खांबावर खांब घेतलेला आहे, तो सोडून 6 खांब म्हणजे तो धरला तर 7 खांब होतात. ठीक आहे, 3 4 5, हे टोटल 7 खांब विणून झाल्यानंतर पुन्हा 5 साखळ्या, 1 2 3 4 5 आणि 5 खांब सोडायचे, 1 2 3 4 5, सहाव्या खांबामध्ये खांब. आता इथे पुढे प्रत्येक खांबात खांबावर खांब विणून घ्यायचा आहे, तो आपण विणून घेऊया. ठीक आहे, आता हा पुढच्या 5 साखळ्यांचा गॅप आहे, तिथे पुन्हा 5 खांब, 1 2 3 4 आणि 5. पुन्हा हा जो खांब आहे त्या खांबावर खांब, पुन्हा 3 साखळ्या, 2 3, 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुका खांब, पुन्हा 3 साखळ्या, 3 आणि खांबावर खांब, पुन्हा 2 साखळ्या आणि पुन्हा तिसरी साखळी जी आहे त्या तिसऱ्या साखळीवर खांब विणायचा आहे. ठीक आहे, ही लाईन अशा पद्धतीने पूर्ण झाली. आता पुन्हा 3 साखळ्या, 1 2 3, ह्या 3 साखळ्या म्हणजे एक खांब, त्या व्यतिरिक्त अजून 2 साखळ्या, पुन्हा खांबावर खांब, पुन्हा 5 साखळ्या, 1 2 3 4 5, हे पलटी मारून घ्यायचं, हे खांबावर खांब. आता आपल्याला एक सलग 7 खांब विणून घ्यायचे आहेत. 2 3 4 5 6 आणि 7. पुन्हा 5 साखळ्या, 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 5 खांब सोडून सहाव्या खांबावर खांब, पुन्हा 3 साखळ्या, 1 2 3, पहिल्या 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुका खांब, पुन्हा 3 साखळ्या, 3, पुन्हा पहिल्या खांबावर खांब, पुन्हा 5 साखळ्या, 1 2 3 4 5 आणि 5 खांब सोडून 1 2 3 4 5 खांब सोडून सहाव्या खांबावर खांब. ज्या पद्धतीने पुढची लाईन विणली तशीच हे 5 खांब, हे 7 खांब विणायचे. पुन्हा 5 साखळ्या या खांबावर खांब. ओके, असं विणून घेऊया आपण. इथपर्यंत विणून घेऊया. इथपर्यंत विणलं. आता पुन्हा 3 साखळ्या, 1 2 3, पहिले 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुका खांब, पुन्हा 3 साखळ्या, 3 आणि हा प्रत्येक खांबावर खांब विणून घ्यायचे आहेत. असे आपल्याला टोटल 7 खांब विणून घ्यायचे आहेत, ते विणून घेऊया. आता पुढे काय करायचं आहे, पुन्हा आपल्याला 8 साखळ्या एक्स्ट्रा विणून 7 त्या 8 साखळ्यांपासून 7 खांब विणायचे आहेत. जसे ह्या विणलेले आहेत, जे डिझाईन वाढवण्यासाठी जसं 8 साखळ्या विणून आपण 7 खांब विणलेले आहे, तसेच पुढे सुद्धा 8 साखळ्या घेऊन 7 खांब विणायचे आहेत, ते विणून घेऊया. हे अशा पद्धतीने 7 खांब विणून घेतलेले आहेत. पुन्हा 5 साखळ्या, 1 2 3 4 5, शेवटचा जो खांब आहे त्या खांबावर खांब, पुन्हा 5 साखळ्या, 3 4 5 आणि पुढचा जो खांब आहे त्या खांबावर खांब. आता जो हा मधला गॅप आहे तिथे 5 खांब विणायचे आहेत. 1 2 3 4 आणि 5 आणि ह्या खांबावर पहिल्या खांब. आता काय करायचं आहे, पुढे खांबावर खांब विणून घ्यायचे आहेत. प्रत्येक खांबावर आपल्याला खांब विणून घ्यायचा आहे.
पुन्हा 3 साखळ्या, 3, अजून 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुका खांब, पुन्हा 3 साखळ्या, 3, खांबावर खांब, पुन्हा 5 साखळ्या, 1 2 3 4 5, पुन्हा पुढच्या खांबावर खांब, पुन्हा 3 साखळ्या, 1 2 3, 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुका खांब, पुन्हा 3 साखळ्या, 1 2 3 आणि खांबावर खांब. तर ही डिझाईन अशा पद्धतीने. ओके, इथपर्यंत समजलं. आता पुढे आपल्याला काय करायचं आहे, ह्या प्रत्येक खांबावर खांब विणायचा आहे आणि ह्या ज्या 5 साखळ्या आहेत तिथे 5 खांब विणायचे आहेत आणि या खांबावर एक खांब, असं टोटल आपल्याला हे 7 खांब आणि इथे बाकीचे 6 खांब विणून घ्यायचे आहेत. इथपर्यंत विणायचं आहे. ह्या खांबावर खांब आल्यानंतर पुन्हा 2 साखळ्या आणि शेवटी एक खांब, अशा पद्धतीने ही लाईन आपल्याला पूर्ण करायची आहे. ती पूर्ण करून घेऊया. हे अशा पद्धतीने हा राऊंड पूर्ण झाला. पूर्ण ही लाईन आपल्याला खांबाने विणून घ्यायची आहे. सॉरी, शेवटी 2 साखळ्या 1 खांब. ठीक आहे. आता पुढच्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, 3 साखळ्या विणायच्या आहेत. या 3 साखळ्या म्हणजे आपला एक खांब, त्या व्यतिरिक्त अजून 2 खांब, सॉरी 2 साखळ्या. हे पलटी मारून घ्यायचं आणि पहिले 7 खांब आहेत त्यावर आपल्याला खांब विणून घ्यायचे आहेत. पहिल्या 7 खांबावर आपण हे खांब विणून घेऊया. खांबावर खांब विणायचे आहेत आणि ते विणून घेऊया. हे 7 खांब विणून झाल्यानंतर पुन्हा 5 साखळ्या आणि मध्ये 5 खांब सोडून 6व्या खांबावर खांब विणून घ्यायचा आहे. ठीक आहे. पुन्हा 5 साखळ्या, 2 3 4 5 आणि पुन्हा खांबावर खांब आणि जो मध्ये गॅप आहे 5 साखळ्यांच्या मध्ये, हां तिथे 5 खांब, 1 2 3 4 आणि 5. पुन्हा खांबावर खांब. असे टोटल आपल्याला 7 खांब विणायचे असतात. 5 साखळ्यांच्या गॅपमध्ये 5 खांब आणि खांबावर खांब असे 2 खांब. ठीक आहे. पुन्हा 5 साखळ्या, 3 4 5, पुन्हा खांबावर खांब, पुन्हा 5 साखळ्या, 2 3 4 5, 5 खांब सोडून 1 2 3 4 5 खांब सोडून सहाव्या खांबावर खांब, 1 2 3 4 5 6 आणि 7. आता 3 साखळ्या, 1 2 3 साखळ्या, पहिला 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुका खांब, पुन्हा 3 साखळ्या, 2 3 खांबावर खांब, पुन्हा 3 साखळ्या, 2 3 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत मुका खांब, पुन्हा 3 साखळ्या, 3 आणि पुढच्या 7ही खांबावर खांब विणून घ्यायचा आहे. हे आपले डिझाईनचा मध्य झाला. अजून निम्मी डिझाईन आपल्याला विणायची आहे. ही अर्धी डिझाईन झाली. आता इथपर्यंत आपण हे जी डिझाईन आहे पानांची, सॉरी फुलं तयार होतात ह्याने पाकळ्या, ते निम्म झालेलं आहे. आता निम्म बाकी आहे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. टाईम लिमिट असल्यामुळे मला जास्त व्हिडिओ मोठा करता येत नाही आहे, हा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. आणि पुढचा व्हिडिओ मी लगेच डाउनलोड करणार आहे, त्यामुळे पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. इथपर्यंत जर कोणाला काही समजलं नसेल तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, मी सविस्तर तुम्हाला पुन्हा सांगेन. ठीक आहे. अशी डिझाईन तयार होते. आता इथून ही जी डिझाईन आहे ती कमी कमी होत एक फूल तयार होणार मध्ये. ओके, तोरणाचा एक छोटासा पॅटर्न छानपैकी मस्तपैकी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या. बाय.